या पटकन, या पटकन जॉईन व्हा. राजू भाऊ, तुम्ही या ना पुढे. राजेंद्र भाऊ, या या.
घेतली आणि पहिली महिलांसाठी त्यांनी शाळा त्या ठिकाणी सुरू केली.
वर्षापूर्वी या फाउंडेशनची स्थापना झाली, त्यावेळेस त्याच्या प्राथमिक सदस्य म्हणून मी पण होतो आणि आता पण आहे. या फाउंडेशनने समाजातील कल्याणकारी कामासाठी त्यांनी पुढाकार घेतला. समाजात ज्या आवश्यक गोष्टी आहेत, जसं वधूवर परिचय मेळावा, माळी समाजात वर शोधणं आणि वरला वधू शोधणं हा एक खूप जिकिरीचा प्रश्न आहे. महात्मा फुले फाउंडेशनच्या माध्यमातून एक चांगली पहल एक 4-5 वर्षापासून वधूवर परिचय मेळावा त्यांच्या मार्फत आयोजित गुणवंत विद्यार्थी असतील, ज्यांनी समाजात नावलौकिक केला अशा मान्यवरांचाही सत्कार समारंभ या महात्मा फुले फाउंडेशन मार्फत होत असतो. आणि आज एक अभिमानाची गोष्ट म्हणजे महिलांचा सन्मान या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले फाउंडेशनने आयोजित केलेला आहे. हे एक सर्वात महत्त्वाची बाब या ठिकाणी म्हटली पाहिजे. ज्यावेळेस मधुकर दादांनी मला पत्रिका पाठवली आणि त्याच्या दुसऱ्या पेजवर ज्या महिलांचा सत्कार होणार होते त्याच्यात एक प्रामुख्याने नाव आमच्या गल्लीतल्या आपल्या माळीवाड्यातल्या रहिवासी यमुनाबाई धर्मा माळी हे नाव मी बघितलं. पण आहेत, आमच्या नात्याने आजी आहेत. अत्यंत गरिबीची परिस्थिती लहानपणापासून त्यांना बघतोय. अशा परिस्थितीत त्यांनी स्वतः म्हणजे समाजात कपडे प्रेस करण्याचा व्यवसाय स्त्रीने करावा हे त्यांनी पहिल्यांदा करून दाखवलं. कपडे प्रेस करण्याचा व्यवसाय असेल, जळाऊ लाकडं विकण्याचा व्यवसाय असेल, डोक्यावर भाजीपाला जे गलोगली ते डोक्यावर भाजीपाला घेऊन विक्री करत असेल, म्हणजे लॉरीवर नाही तर डोक्यावर भाजीपाला घ्यायचा तो विक्री करायचा, अशा व्यवसाय करून त्यांनी आपल्या 3 मुलींचं संगोपन केलं, त्यांना मोठं केलं आणि त्यांचं लग्न केलं. आणि त्याचप्रमाणे आपल्या एकुलत्या एक मुलाला त्यांनी व्यवस्थित शिक्षण दिलं आणि त्याला शिक्षक म्हणून त्याला नोकरी लागलेली. अशा मातेचा या ठिकाणी सत्कार होतोय, हे एक मोठं भावनाताई चौधरी पटेल या ठिकाणी आले असतील. त्यांच्याही बाबतीत मी सांगू इच्छितो, की अत्यंत गरिबीच्या परिस्थितीत दोघं दाम्पत्यांनी आपल्या मुलीला डॉक्टर बनवायचं स्वप्न ठेवलं, पण घरची हालाकीची परिस्थिती, अशाही परिस्थितीत त्यांनी शिलाई मशीन घेतलं आणि एक म्हैस विकत घेतली. या व्यवसायातून म्हणून स्वतः कपडे शिवायचे आणि दुधाचा व्यवसाय करून त्यांनी आपल्या मुलीला एक उच्च पदस्थ डॉक्टर त्यांनी या ठिकाणी त्यांना विद्याभूषित केलं आणि एक चांगल्या नामांकित डॉक्टर म्हणून त्यांची मुलगी आहे.